धावत्या रेल्वेत देशात पहिली एटीएमची सुविधा असणारी मनमाड मुंबई पंचवटी एक्स्प्रेस. मध्य रेल्वेकडून एटीएम सेवा असणारी पंचवटी एक्स्प्रेस देशातील पहिलीच ट्रेन. खिशात रोख रक्कम ठेवण्याचीच सवय मोडू लागल्यामुळे ऐनवेळी रोख रक्कम लागल्यास मोठी अडचण होत असल्याने भारतीय रेल्वेनं एटीएमची सुविधा उपलब्ध केली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेने मोठे पाऊल उचललेले असून नाशिकच्या मनमाडमधील मनमाड मुंबई पंचवटी एक्स्प्रेसमध्ये मध्य रेल्वेकडून एटीएम सेवा असणारी पंचवटी एक्स्प्रेस देशातील पहिलीच ट्रेन ठरली आहे. पंचवटी एक्स्प्रेसमधील एटीएम सेवा ही बँक ऑफ महाराष्ट्राकडून केली जात आहे. ही सेवा पंचवटी एक्स्प्रेसच्या वातानुकूलित चेअरकार डब्यात बसवले आहे. पंचवटी एक्स्प्रेसमध्ये प्रायोगिक तत्वावर एटीएम बसवण्यात आले आहे. धावत्या गाडीत सुरक्षेसाठी आणि प्रवाशांकरिता सहज उपलब्ध होण्यासाठी मजबूत शटर दरवाजाही लावण्यात आला आहे. यासाठी आवश्यक सर्व मॉडिफिकेशन आणि डब्याचे सुधारकाम मनमाड रेल्वे कार्यशाळेत करण्यात आले आहे. पंचवटी एक्स्प्रेस ही मनमाड जंक्शन ते मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत धावणारी सुपरफास्ट ट्रेन असून या मार्गावरील लोकप्रिय गाड्यांपैकी ही एक पंचवटी एक्स्प्रेस आहे. ही सेवा यशस्वी ठरल्यास भविष्यात इतर एक्स्प्रेस ट्रेनमध्येही ही सेवा उपलब्ध होऊ शकते. रेल्वे प्रवास दरम्यान काहीही खरेदी करायची असल्यास त्यासाठी रोख रक्कमच बहुतेक वेळा द्यावी लागते. मात्र आता प्रवाशांची ही अडचण दूर होणार आहे, कारण भारतीय रेल्वेनं थेट धावत्या रेल्वेमध्येच एटीएममधून पैसे काढण्याची सुविधा प्रवाशांसाठी उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान धावत्या ट्रेनमध्ये एटीएममधून पैसे काढण्याची ही चाचणी यशस्वी झाली असली तरी इगतपुरी ते कसारा या पट्ट्यांमध्ये नेटवर्कची समस्या असल्याने हा भाग वगळता इतर वेळी एटीएममधून पैसे काढता येत असल्याचं या चाचणीतून स्पष्ट झालं आहे. Awaaz N News Marathi, Manmad.